जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरतीचा जो काही सेकंड टप्पा आहे फेज टू, तर त्या अनुषंगाने बघा ज्या जाहिरात असेल तर त्या जाहिराती संदर्भात अठ्ठावीस तारखेपर्यंत सध्या मुदत इथं मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ज्या काही आस्थापना आहे तर त्यांच्या रोस्टर सध्या कंप्लीट करण्याचं जे काही काम असेल, अद्ययावत करण्याचं काम असेल तर ते सध्या सुरू आहे. आणि ज्यांचं सध्या कंप्लीट झाले तर त्यांनी तात्काळ जे काही पवित्र प्रणालीवर जी जाहिरात असेल तर ती अपलोड करण्याचं काम देखील सुरू आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की ज्या काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात एक ठिकाणी विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू अशा दोन प्रकारच्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने आतापर्यंत प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींपैकी जी काही विदाऊट इंटरव्ह्यूची जी जाहिरात होती, म्हणजे ज्या ठिकाणी सध्या मुलाखत वगैरे घेतली जात नाही संस्थेमध्ये, तर ती जाहिरात म्हणजे ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की श्री स-, सरस्वती भुवन एज्युकेशन सोसायटी छत्रपती संभाजीनगर संदर्भात या ठिकाणी जी जाहिरात आली होती तर ती जाहिरात विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात होती. म्हणजे ह्या ठिकाणी एकास एक प्रमाण म्हणजे डायरेक्ट त्या ठिकाणी टेटच्या मार्कानुसार सध्या बघा इथं निवड होणार आहे. तर ही जाहिरात फक्त आपल्याला पाहायला मिळाली आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये एकूण जी काही पदं आहेत तर ती पदं म्हणजे अडोतीस पदांची जाहिरात सध्या बघा इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास जी काही पदं असेल तर ती पदं म्हणजे एक ते पाचसाठी देखील आहे, सहा ते आठसाठी देखील आहे, नऊ ते दहासाठी देखील आहे आणि अकरावी बारावीसाठी देखील आहे. तर अशा पद्धतीने जी पदं असेल तर त्याच्यामध्ये गणित असेल, विज्ञान, संस्कृत, त्यानंतर जे काही विज्ञान, गणित, संस्कृत, हिंदी, शारीरिक शिक्षण संदर्भात विषय आहे. त्यानंतर अकरावी बारावी संदर्भात जर बघितलं तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र अशा पद्धतीने जे काही विषय आहे तर ते विषयांची इथं विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात सध्या आलेली आहे. तर आजच्या दिवसाला परत बघा ज्या काही महत्त्वाच्या तीन जाहिराती सध्या प्रकाशित झाल्या आहेत तर त्या जाहिराती संदर्भात आपण माहिती घेऊया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सध्याच्या घडीला जे काही प्रकाशित झालेली माहिती आहे तर ती माहिती ह्या ठिकाणी बघा तुम्हाला दिसते, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पद भरती संदर्भात जाहिरात. आता ही जाहिरात जी आहे तर ही नर्मदेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, मडेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर संदर्भात इथं जी जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काही शाळा आहेत त्यांच्या मराठी माध्यमाच्या सोलापूर, पुणे आणि रायगड जिल्ह्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानितमध्ये जी पदं आहेत तर ती भरली जाणार आहेत. ह्याच्यामध्ये जी पदं आहेत तर ती पदं बघा तुम्हाला इथं दिसत आहे. तर एक ते पाच या वर्गासाठी एक पदाची शंभर टक्के अनुदानित जाहिरात आहे. त्यानंतर या ठिकाणी सहा ते आठ जे काही गट आहे त्याच्यासाठी देखील शंभर टक्के अनुदानित आहे. त्याच्यामध्ये मराठी विषयाचे तीन पदं, हिंदी विषयाचे तीन पद, इंग्रजी विषयाचे तीन पद, विज्ञान विषयाचे सहा पद, गणित विषयाचे चार पद आणि सामाजिक शास्त्राचे चार तीन पद असे एकूण टोटल बावीस पदांची या ठिकाणी सहा ते आठ या वर्गासाठी बघा इथं जाहिरात आलेली आहे. त्यानंतर पुढे विचार जर केला आपण या ठिकाणी नववी आणि दहावी संदर्भात देखील पदं आहे, त्याच्यामध्ये विना अनुदानाची पदे असणार आहे. ह्याच्यात बघा हिंदी विषयाचं एक, इंग्रजी, विज्ञान, गणित आणि सामाजिक शास्त्र असं ह्या ठिकाणी प्रत्येकी एक एक पद या ठिकाणी आलेलं आहे, पाच पदं आहे.
त्यानंतर पुढचं गट जर बघितलं आपण तर अकरावी बारावी संदर्भात अंशतः अनुदानित वीस टक्के अनुदानावर आहे. त्याच्यामध्ये बुक किपिंग अँड ह्या ठिकाणी अकाउंटन्सी आणि रसायनशास्त्र अशा प्रत्येकी एक एक पदं इथं आलेली आहे. म्हणजे टोटल जर पद बघितले आपण तर तीस पदांची जाहिरात ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ह्याच्यामध्ये जर आरक्षण जर बघितलं तर आरक्षणानुसार देखील इथं पदं आहे. तर ते पद म्हणजे अनुसूचित जातीसाठी चार पदं आहे, एस टी संदर्भात पाच पदं आहे, त्यानंतर विजाचे तीन, भजब एक, भजक एक, त्यानंतर भजड एक, विमा प्र दोन, इमाव तीन, ई डब्ल्यू एसचे या ठिकाणी तीन आणि एस सी बी सीचे तीन आणि ओपनसाठी चार पदं अशा पद्धतीने इथं बघा पदं सध्या आलेले आहे. तर ही जाहिरात सध्या तीस पदांची जाहिरात इथं आपल्याला पाहायला मिळते. तर ही एकूण तीस पदांची जाहिरात सध्या इथं आपल्याला पाहायला मिळते. पुढची जाहिरात आपण बघूया. पुढची जाहिरात जी आहे तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसते की ह्या जाहिरात जी आहे तर ही जाहिरात श्री सिद्धेश्वर सहकारी साखर ह्या ठिकाणी बघा कारखाना लिमिटेड कुमठे संचलित जी काय आहे तर त्या संस्थेची आहे. श्री सिद्धेश्वर प्रशाळा या ठिकाणी जे काही तालुका उत्तर सोलापूर जिल्हा सोलापूर संदर्भात इथं पवित्र प्रणालीवर जाहिरात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जर पद बघितले आपण तर ही पदं शंभर टक्के या ठिकाणी अनुदानित असणार आहे माध्यमिक शाळेतील पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती. तर ह्याच्यामध्ये इयत्ता बघा पहिली ते पाचवी संदर्भात एक पद आहे, अनुसूचित जाती संदर्भात आहे, बरोबर. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते पद म्हणजे पुढचं पद जे आहे तर ते सहा ते आठसाठी पद आहे. त्याच्यामध्ये देखील ह्या ठिकाणी इंग्रजी विषयाचं पद आहे, दोन पदं आहे. त्यानंतर पुढील पद जर बघितलं आपण तर ह्या ठिकाणी मराठी माध्यमासंदर्भात सहा ते आठसाठी पेपर दोन उत्तीर्ण पाहिजे, गणित विषयाचं पद होतं. त्यानंतर सहा ते आठसाठी विज्ञान विषयाचं एक पद, असं ह्या ठिकाणी गणित आणि विज्ञानाचे एक एक पद आहे. त्यानंतर नववी आणि दहावी संदर्भात देखील गणित विषयाचं पद आहे, त्यानंतर विज्ञान विषयाचं पद आहे, प्रत्येकी एक एक पद. आणि परत नववी दहावीसाठी संस्कृत विषयाचं पद आहे. असे इथं टोटल जर पदं आपण बघितली तर ही पदं म्हणजे ह्या ठिकाणी तीन चार पाच सहा सात आठ पदांची जाहिरात सध्या इथं सोलापूर संदर्भात ह्या ठिकाणी जी संस्था आहे सिद्धेश्वर प्रशाला तर त्या अनुषंगाने इथं बघा अपलोड झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये पदं जी आहे तर ती भज, त्यानंतर अनुसूचित जमाती, भजड आणि इमावो अशा संदर्भात ही जी पदं आहे तर इथं पाहायला मिळत आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस असेल, त्यानंतर एस बी सी असेल आणि ओपन संदर्भात पदं आपल्याला ह्या जाहिरातीमध्ये सध्या बघा पाहायला मिळत आहे. तर ही सध्या जाहिरात इथं विथ इंटरव्ह्यू संदर्भात अपलोड झालेली जाहिरात आहे. पुढील जाहिरात जर बघितली आपण, इथं जी जाहिरात दिसते तर ही जाहिरात बघा पवित्र पोर्टलवर सध्या आलेली आहे. साखरवाडी शिक्षण संस्थेची जाहिरात आहे. तर ही जाहिरात सातारा जिल्ह्यासंदर्भात आहे. तर ह्याच्यामध्ये जर पदं जर बघितली आपण तर ह्या ठिकाणी बघा मराठी माध्यमाची एक वेकेन्सी इथं आलेली आहे संस्कृत विषयाची, आणि जे काही एक ते पाच या वर्गासाठी एक वेकेन्सी असं ह्या ठिकाणी अनुसूचित जाती आणि भजब संदर्भात एकूण दोन वेकेन्सी इथं आलेली आहे. तर अशा पद्धतीने ज्या काही आताच्या घडीला दोन ते तीन जाहिरात सध्या ह्या ठिकाणी आलेल्या आहे. एक म्हणजे सातारा संदर्भात, त्यानंतर दुसरी जी आहे सोलापूर जिल्ह्यामधली आणि तिसरी जी आहे तर ती देखील सोलापूर जिल्ह्यामधली सध्या जाहिरात इथं आलेली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तीस पदांची जाहिरात देखील या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पन्नास पदांची जाहिरात देखील आपण मागे देखील बासष्ट जी काही पदांची जाहिरात होती तर ती मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. तर आतापर्यंत ज्या ज्या सध्या जाहिरात प्रसिद्ध झाली आहे तर त्या संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर ते संपूर्ण व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये आतापर्यंत ज्या काही विना मुलाखत म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात होती तर ती म्हणजे श्री सरस्वती एज्युकेशन सोसायटी छत्रपती संभाजीनगर संदर्भातच आपल्याला ह्या ठिकाणी आतापर्यंत पाहायला मिळाली आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या जाहिरात असेल तर ते जाहिरात सध्या पाहायला इथं मिळत आहे. तर त्या अनुषंगाने ज्या काही ॲड येत आहे तर त्या ॲड आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या पाहायला या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर अशा महत्त्वाच्या बघा जाहिरात होत्या. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण घेऊन येऊ. तर सध्या टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करू शकतात. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.